हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना karlyachi Bhaji बनवणार आहोत. अजिबात कडू होत नाही अशी karlyachi Bhaji. हे बघा, मी कारले घेतले, त्याचे कोथिंबीर धुवून घेतली, कारले धुवून घेतले. आता कारल्याचं थोडंसं साल काढून घ्यायचं. जे नाकतोंड मुरडतात ना ह्या कारल्यासाठी, तर त्यांना पण ही karlyachi Bhaji खूप आवडेल, लहानांपासून मोठ्यांना. अशी माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. असं सगळं कारल्याचं हे वरून थोडं खरवडून घ्यायचं, असं चिरून घ्यायचं असे. कोथिंबीर पण धुवून घेतली मी. अशा प्रकारे सर्व कारले मी आता चिरून घेते. कारले चिरून घेतलेत बघा असे, आणि यातल्या बिया जितक्या काढता येईल तितक्या काढून घ्यायच्या आपल्याला. अशा झालेत बघा कारडे, कारल्यातल्या बिया वगैरे सगळं काढून. कोथिंबीर घेतली एवढी. गॅसवरती आता कढई ठेवली, तेल टाकते. कारले थोडे थोडे टाकून असे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. असे काढून घ्यायचे तळून. हे असं अजून टाकून घेते त्याच्यात. झालेत बघा सगळे कारले फ्राय करून.
आता त्याच तेलामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे अर्धे वाटी, लसूण पाकळ्या सहा सात, कढीपत्ता, जिरे, हे सगळं भाजून घ्यायचं चांगलं. कोथिंबीर आणि अर्धा वाटी कारळे, त्याला खुरसणी पण म्हणतात, ते पण भाजून घ्यायचे छानपैकी असं. याने खूप छान अशी कारल्याला चव येते आणि कडू अजिबात होत नाहीत कारले आपले. आता हे सगळं काढून घ्यायचं आपल्याला, काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं घेतले, आता याच्यामध्ये हे कारले टाकून घ्यायचे आणि वाट सगळं हे भाजून घेतलेले सगळं टाकायचं मिश्रण त्याच्यात. शेंगदाणे, खुरस, शेंगदाणे, कारळे, जिरे, लसूण, कोथिंबीर आणि कांदा लसूण मसाला दोन चमचे, मीठ चवीनुसार, आणि हे वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये दरदरीत. झाले बघा चटणी कारल्याची, इतकी अप्रतिम अशी होते, सुरेख अशी चटणी, एकदम छान अशी. आता याच्यामध्ये ना चटपटीतपणा येण्यासाठी याच्यात लिंबू पिळून घ्यायचा, असं हलवून घ्यायचं छान असं. काढून घेते आता.
हे बघा, असे पोळीबरोबर खाऊ शकता तुम्ही, असे असे खाऊ शकता किंवा असं पोळीबरोबर असं लहान मुलांना रोल पण करून देऊ शकता, असं असं पण खाऊ शकता. खूप अप्रतिम अशी चवीची अशी होती. रेडी बघा कारल्याची अप्रतिम चवीची अशी भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.